तर भैया शेठ आज आलेले नाहीत आणि मला पण वेळ झाला. मी आलो आठ वाजता आणि एकटाच आहे. आणि आमचे बंधुराज पण कार्यक्रमात गेलेत, कारण भैया का आला नाही, कारण की आमच्या गावात माती आहे, तिथं भैयाचं पण म्हणजे भावकीतलंच आहे, त्यामुळं
माती. गरुडा गरुडा एकदा आपल्या व्हिडिओत बैल होता की.
हां ते मग सगळी तिथं आहे ते, त्यामुळे मी एकटाच आहे. आठ वाजल्यापासून किती वाजले आता?
आता अकरा वाजून गेले.
अकरा वाजले. आणि हे बघा मी कोणाच्या तरी व्यक्तीची वाट बघत अर्धा तास झालं
मी दाखवते की कसं बसलाय सगळे. इकडे द्या. बिचार बिचार हे असं बसलेत बिचार.
आणि असं बसलोय, असं बघत बसलो.
म्हणजे मी अशी इकडं आली चालत चालत तर रील्स लावलेत इन्स्टावरच्या आपल्या आपला रायबा चॅनेलवरच्या आणि बघत बसलेत.
हां
आणि मी आले आले इकडं.
आणि असं बघत तिघांच्याकडे चौघांच्याकडे असं बघत बसलो. आणि तुला तुझी चाव लागली बघ, रायबाची खात होता मागे सरलाय आता खाली, शंभर टक्के खाली बसतोय का नाही तू?
हा तिकडं <laughs>
खाली मागे सरला म्हणजे तो आता काय म्हणणार, आल्या
दाखवायला लागलाय हो की मी इथं हाय अगं, तुला दिसलो नसलो तर.
माझी दुसरी आई आल्या, आता मी खाली बसणार.
किती गरीब अगत बघतोय बघा की. धरा, लईच आता वेळ झालाय तरी पण खाऊन घ्या.
आणि काय म्हणतेस,
देसी मॅगी,
मॅगी, शेवाळीची मॅगी.
ती आपली देसी मॅगी. <laughs>
आता झालंय सगळं आवरून आणि मला आणि जायचं आहे, कारण की आपला सुलतान जोडीदाराचा निगडीत गेलाय पळायला.
हम्म. कुठं आहे? हा
माझे कामं झाली आहेत तुम्ही
निगडी कुठे आहे?
आपण या परवा दिवशी मागल्या वेळेस नेला नव्हता सुलतानाने एकदा बघ तिथं शिराळच्या तिकडं.
हम्म.
बाय राय बा, होय होय इथे थांब
आणि चिकूला इंजेक्शन
आता उद्या
असं कसं उद्या उद्या किती उद्यावर ढकलताय
पाहिजे. आणि ही भरपूर जणांचं फोन आली ती
का हो?
ते आपण नुसता विषय काढला का बाजी मुंबईला पाठवायचा ह्याला बे आपलं बेंजोडला.
हा हम्म.
अजून काय आपण तसा फायनल निर्णय घेतलेला नाही.
हम्म.
फोन यायला आली तर असं की बाजी विकणार आहे काय?
विकणार आहे म्हणून.
<laughs> बाजी आन बान शान आहे त्या शेडची बाजी. कितीतरी वेळा स्पष्ट केलं मी, नाही पळाल तर चालू, आपलं बाजी ह्या दावणीतच राहणार, फुल आणि फायनल
फक्त त्याला शिस्त लागण्यासाठी मुंबईला द्यायचा असा डिसिजन चाललाय की फक्त तीन महिने.
द्यायचं आहे लावून.
ती म्हणतात की तीन महिने द्या, आम्ही चांगला सरळ, म्हणजे त्याला पळायची सवय पण लागत्या.
आणि एक आणि एक विषय, सोळा तारखेला बाजीला घेऊन निघालोय शाहूवाडीत सेकंदाचं मैदान आहे, पब्लिक म्हणजे आपलं सबस्क्रायबर तिथं आहे ते.
बिनजोडला सेकंद मैदान. हम्म.
आता एकांचा कॉन्टॅक्ट नंबर तिथला घेतला आहे, म्हणजे ती सबस्क्रायबर आहे ते, मग तिथला पायरा आपण बघायचा आहे तिथला.
हम्म.
मग तो पायरा बघून म्हणजे ते आता आज बोलायचं, आज काय ते फायनल करत.
हा
मग इथनं काय करायचं, बाजी आणि ब्रह्मा घेऊन जायचं आहे.
हम्म.
भरपूर जणांनी कमेंट आलं ब्रह्माला का काढत नाही. खरं सांगतो तुम्हाला, ब्रह्माला एका मैदानात आम्ही काढलेला, खरं ते व्हिडिओ आम्ही काय केला नाही. आता सांग, आता आता सांगूया का खरं काय म्हणजे काढत नाही.
कारण करायला शिस्तच नाही. सांगा की काय आता.
ब्रह्माचा असा विषय आहे, त्या मालकाने आधी सांगितलं जेवढं पब्लिक बघेल तेवढा ॲग्रेसिव्ह म्हणजे तापतो.
हम्म.
आणि काय झालं, आता बैल तापवतीत सगळ्याच माहीत असते, बैल म्हणजे झोपाया तापवतीत. मग तसं काय केलं ब्रह्माला असंच आपल्या नॉर्मल आपली आपली बैल कसं नॉर्मलपणे धरली आणि मागणं ड्रायव्हरनं आपल्या जरा रपाटा दिला, रपाटा जे दिला मोठा गोडा असतो का, मोठं गोड जसं पायवर वरडून पायवर करते का तसं दोन पाय वर केलं नाही, चारही पायला ह्या इथं पत्रे त्यांच्या तिकडच्या म्हणजे जाड रस्त्याला पळू का तसल्या पत्रे.
हम्म. हम्म.
आणि आपला जोडीदार त्याच्या पुढे होता ब्रह्माच्या. आम्ही हा हा आणि <laughs> मला काय म्हणलं माझा मित्र आता ऐकू आलं का व्हिडिओ?
रात्री फोन उचलला नाहीस.
मग त्या विषय ब्रह्मानं असलं पाय उचललं वर, आम्ही म्हणजे जोडीदाराने उचललंय त्याला म्हटलं अरे राजा करू मराठो मागं बघितलं पाय असं वर दिसलं त्याला, खाली बसला आणि साईडने गेला आणि त्याला पाय सापडलं.
हां.
परत ज्यानं व्यसन झाली त्या आपल्या व्हिडिओत आहे की तो दीपक दीपक म्हणतो त्याला डायरेक्ट त्या भुसकाटात उचलून भुसकाटात आपटला, लोळवला तरी त्याने व्यसन सोडली नाही.
दीपक, हां, दीपक भाऊजी.
परत तीन चार गाड्या पाडल्या टू व्हीलर, एवढा ह्यो झालेला आयुष्यभर परत धराय कोणाला धाडच होईना. मग काय केलं शेवटपर्यंत त्याला नुसतं असं केलं का नाही, नुसतं असं म्हणजे इथं काय नाही मैदानात नेलं की असं करते माझ्या तापड केलं का नाही त्या लगेच पाय केलं वर. आणि त्या मालकानं आधी सांगितलं काय करतो माहिती का, पायाखाली गेलो. <laughs> मला आता करायचा धाडच नाही आता याला तिकडे, आणि सेकंदाला जाय ना तिकडे सेकंदा पळत होता म्हणून आता सेकंदावर न्यायचा आहे आणि बाजीला आणि ब्रह्माला न्यायचा आहे.
हम्म.
आता बाजीचं कसं सुट्टे बघायचं, नाहीतर बाजी आणि ब्रह्मा आपल्याला बाजी तू खाली पळतोय पब्लिकमधनं आणि त्यांची भांडणं चालली बघ.
तिकडं. हम्म. तीच दाखवायला लागले.
बाजी आणि ब्रह्माचे काय करायचं आहे आपल्या बाजीवर ट्रायल घ्यायचं, बाजी पब्लिक उभा केली की तू खाली पळतोय म्हणून काय करायचं एखादा फेरा त्यासनी विचारून दिला त्यांनी तर मग ह्यो काय दो खांदे फेर पण दोन खांदे पळतोय, बाजीला उजवी टाकायला डावी टाकायची, ह्यो डावीच आहे तसा तरी उजवी पण पळतोय त्या सोडून, म्हणजे दोन खांदीच आहे म्हणजे बाजीला दोन खांदे तिथं पळवायचं आणि पायरा झाला तर त्या पायऱ्याबरोबर पळवायचंच आहे, नाही झालं तर मी हाई दोन पळवायची.
हां. हम्म. चालते
काय होईल होईल का माहिती आहे का, बाजी कसा पळतोय पब्लिकमध्ये त्यासाठी आपण घेऊन जायचं आहे.
चालते. हो.
चांगला पायरा झाला तरी पण ही दोन न्यायचीच आहेत आपल्याला. सोळा तारखेला बाजी आपला जाणार आहे पब्लिकमध्ये पळायला, कळलं तरी ही दोन शेट न्यायचं आहेत आपल्याला वीस तारखेला नागठाणे ते, कारण की कालच्या वेळेस मी बोललो आता बास बाजून जरा लक्ष काढायचं, कारण की बाजीवर जास्त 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 लक्ष दिल्यामुळे ह्या दोघांच्यावर लक्ष कमी कमी लक्ष नाही, व्यायाम चालूच आहे त्यांचा. फक्त आता रायबाचं वय झाले आता मैदानात याचं, रायबा शेटचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक सांगायचं पहिलंच मैदान काय करेल काय सांगता येत नाही, फक्त आपण निघालो ट्रायला म्हणजे आपलं भ्या वगैरे मॉडेल वगैरे.
होय. पहिला डाव कसा असेल ते असेल, काही लई आणि लई अपेक्षा ठेवून गेलं नाही, भंगच होते खरं.
हा
त्यामुळे आपल्याला जायचं मैदान खेळायचं, खेळ खेळायचं आणि याचं नशिबाचा भाग.
होय, आणि पायरा पण पायरा पण चांगला आहे ते. किवीळ किवीळ गाव आहे त्यांचं, किवीळ.
की वेळ.
आणि त्या मालकाचं नाव अं, अभि अभिमन्यू म्हणजे आडनाव नाव पडलेलं नाही, त्यांचं नाव मी असं टाकलं अभिमन्यू किवळेगाव टिटवी राजा. म्हणजे एवढं नंबर आहे तिथं कळत नाही ग.
होय, बरोबर आहे.
हे बैलाचं नाव आहे. त्यांच्यावर आणि फोन करतो बा, विचारतो दादासनी फायनल आहे का आपण हे आधी शेअर करून बसतो, परत काय झालं तर परत ती म्हणजे मुलाखत.
हा, ते पण आहे. कसंच प्रत्येक गोष्ट शेअर केली आणि जर ती घडलीच नाही तर असं पण गोष्टी असते त्या.
होय.
ए रायबा, रायबा,
आणि आपला बाबरे आपण आगाव झाला आता मारायला लागलाय आणि शिकवलंय सगळे ह्यानं ते असं शिकवलं होतं, मारत नव्हता बारा होतो ते बाबरे, त्याला आकडतो की आता जरा.
मग जरा रायबानं
तो एक विषय म्हणजे बाजी सोळा तारखेला जाणार, रायबा बाबऱ्या वीस तारखेला जाणार, हा विषय आहे. नाही नाही चौघं पण बाजी ब्रह्मा सोळाला जाणार, रायबा आणि बाबऱ्या वीसला वीसला जाणार.
कसं आहे बघा नियोजन आता नुसतंच प्रवास.
आणि एक दादांचा फोन आलेला काल मुंबईतनं, ती म्हणत होती ह्याला पळवा.
हम्म.
कुठलं गाव सांगितलेलं का काल? वडूज वडूज वड वडूज जवळ कुठलं तरी एका फाटी तिथं तिथनं वडूजमधनं पुढं असं म्हणजे इकडं दरड आहे तिकडं दरड आहे, तिथे एकदा बाजीचा नाही म्हणते प्याऱ्याला.
नाही माहित. पुसेगावच्या पुढं. हां हां, कॅनॉलचा. हम्म.
मग त्याने बघतो म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे.
आणि ते शेअर करायचं ना आज ती पाकिस्तान बाउंड्रीवर दादा आहेत त्यांचं.
हो ते हा ते काय व्हिडिओ दाखवून दाखवायचंच आहे. आणि ते तुला म्हटलं नाही का कमी दादांची वाचायचं,
हां, ते आम्ही वाचते
त्यांचं नाव पण वाच.
कमेंट का ती.
मेसेज केला आहे ह्याच्यावर त्यांनी, कविता पाठवल्या.
हां, कविता आपल्या बाजीवर कविता पण व्हायला लागल्या काय. बाजी बाजी बाजीजवळ जाऊन वाचूया ती कविता.
हा बाजीजवळ सांगितले वाचायला, मला ध्यानातच नाही.
हो, बाजीजवळ जाऊन वाचूया.
तू वाचले काय मग तुला कसं कळालं?
नाही वाचली आता मी म्हणते बाजीविषयीच आहे, मी फक्त स्टार्टिंग वाचला.
अगं त्याने खाली लिहिलंय सर ही कविता बाजीजवळ जाऊन वाचा.
हां,
आणि
मी फक्त काय वाचलं माहित आहे का, बाजी काय बाजी आणि पुढं काय तर, कारण काल एक अजून एक कमेंट आलेली आणि एवढ्या काल कमेंट आल्या त्या सगळ्या काय म्हणते ती भावनिक आहेत
भावनी म्हणजे अगं काय सांगू तुला,
सगळी, सगळी आशा लावते
का लावतेच सांगू का तुला सगळ्यांनी माहिती आहे.
त्याचा पळ छान आहे म्हणून.
जर ह्यो सगळा पळाला आता बघ बाजी कातरतोय वगैरे सगळ्याच माहिती आहे, तरी पहिरं करतील आपल्यावर चांगलं चांगलं पहिरं आता.
हो, अजून सुद्धा पैऱ्यासाठी मेसेज, कमेंट, इन्स्टाला पर्सनल मेसेज बाजी पाहिजे.
हा मीच देत नाही कारण काय काय आता आपल्या दादांना सबस्क्रायबरचं वगैरे वगैरे गैरसमज होईल की मालक जरा हे आहे ते काय टाकत नाही काय नाही, उलट आम्हीच आम्हालाच आता ही वाटायला लागले.
ताटायला लागलं. <laughs> लाज वाटते की बाबा चांगलं काय म्हणतात की दात आहेत खरंच सण नाहीत, अशा अवस्था झाल्या.
आता जिथं दात आहे तिथं चण नाही, जिथं चण आहे तिथं दात नाही, असा विषय आमच्या बाबतीत झालाय. ह्याचा बाजीचा म्हणजे सांगतो आता बाजीचा म्हणजे आपण पर काल ह्याच्यात कोळ्यात घातला ना परवा दिवशी ते सर आहेत ती मुंबईत, त्यासनी मी म्हणजे एक महिना झाला आमच्या चालू होतं, एक महिनाभर मी त्याचं सांगत होतो बाजी असं करतो बाजी तसं करतो.
हम्म.
असं नाही की मी हा मी हमपणानं सांगितलेलं पळवायचंच म्हणजे असं नव्हतं आम्ही.
ती मुंबई पोलीस आम्ही नाहीच म्हणजे ह्यांनी नाहीच म्हणत होतं स्टार्टिंगला फोन आला त्यास नको अहो नको नको मोठ्या मैदानात नको बाजी असं कर, ती बोलत नाही बाजी पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा हा त्यामुळं
त्यांनी रिस्क घेतलेली, शेवटी रिस्कच झाली सगळी.
बोलून चालून आम्ही असं केलेलं की नाही कसं काय काय म्हणजे कसं असतो हा आमचं नाही करत चला परत तिथं गेल्यावर त्यामुळे एवढं पण वाईट वाटत नाही कारण आपण बोलून चालून होतो कोळ्याच्या मैदानात आधी.
हा तेच की बोलून चालून होतं. असू दे, त्यांना एक आशा होती की बाबा बाजी सरळा पळल, पण आता काय नाही पळला, शेवटी नशिबाचा भाग.
हा त्याच वाटत होतं की हा हो का? आता हे काय नाव करत नाही मी. काय आलंय बघा, थांब थांब.
बैल देणार असाल तर कॉल करा.
अशा लय कमेंट आले, कारण की मला माहिती आहे बैल का मागते ती.
सध्या अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, अभ्यास चालू आहे. काल एक दादा आलेलं काय बोलत, फोन आले दादा काय बोलत, आता तुम्ही अंगणवाडीतनं शिका, पुन्हा पहिलीत जावा, पुन्हा दुसरीत जावा, पुन्हा तिसरीत जावा आणि पाचवीत गेला की तुम्ही पुढे जाताय.
होय
<laughs> छान वाटलं नाही ते ऐकताना.
मस्त वाटलं.
आपली शेती वैरण अजून इकडची वैरण मस्त चाल्या पुढच्या साईडची, का तिथे जास्त खत असल्यामुळं ती जनावरांचं मूतबीत जातो.
हा कशी दिसते बैल
मस्त वाटतं ही बाजू, मस्तच वाटते. थोडीशी तिथं ही झाल्या आल्या एक सल्ल का ओ का पिल्लू कसं लागलंय करायला,
मारायला पण अशीच आहे. या दादांचा हे म्हणजे नंबर वगैरे आहे का?
बाबऱ्या मारल.
म्हणजे मला गावच माहीत नाही त्यांचं कुठलं आहे, त्यासाठी फोन केलेला गाव विचारायला. काय पण कामात असतील राहू चला. खुळी आहेत खुळी, सासष्ट सासष्ट. चला कमेंट वाचा,
आता बघते बघा की आट्या पडून. तर आपल्या बाजीला जी कमेंट आल्या तर आता ती वाचणार आहे.
पहिली वाचा आधी आली.
हा कमेंट कमेंटच आहे म्हणजे मेसेजच की आपल्या खाद्याच्या ह्याच्यावर आलेला आहे.
कमेंट मेसेज व्हॉट्सअप. हां
तर चला आता मी वाचते. तर ही दादांनी ह्या सोमवारी केल्या कमेंट, म्हणजे आज आहे गुरुवार, तर सोमवारची कमेंट आहे आणि काल पण आलेली कमेंट आहे, ती पण वाचून दाखवणार.
हां
ती थोडक्यात कविताच आणि लई छान लिहिले. तर आता दादा बोलतायत, माझं काळीज माझा बाजी शेठ, आजपर्यंत जेवढी मैदानं खेळलास कोणालाच कमी पडला नाही. एकदा फक्त सरळ पळू द्या, मग बघा कसा विषय हार्ड करतोय आमचा बाजी. कायम एकनिष्ठ बाजी प्रेमी असेल खूप सारे बाजी प्रेमी, पण माझ्यासारखा मीच. कारण जेव्हा बाजी गटाला मार खातो तेव्हा तेव्हा मी रडलोय रडलोय अक्षरशः रडलोय. अश्रू थांबायचेच नाहीत, पण खात्री होती एक ना एक दिवस बाजी काहीतरी करणार. असं म्हणता म्हणता बाजी गट पास झाला. आता मधीच त्याला बाहेर जायची सवय लागली. त्या गोष्टीचा पण खूप त्रास होतोय. खूप सारे जाणकार व्यक्तींशी पण संपर्क केला, माहिती घेऊन दादांना सोबत गोष्टी शेअर केल्या, पण खूप गोष्टी शेअर केल्या, पण काही उपयोग नाही झाला. तरी पण काही हरकत नाही. वागाबाजी, तू माझा जीव की प्राण आहेस आणि कायम असणार. माझ्या काळजातील तुझी जागा कोणी नाही घेऊ शकत पिल्या. आणि एक दिवस तू खूप मोठं नाव करशील. ज्या दिवशी तू मैदानात गुलाल घेशील त्या दिवशी जगातील सर्वात जास्त आनंदी मी असणार आणि हे तू लवकर सिद्ध करो ही बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो. लव यू बाजी.
चला दुसरी वाचा लागली.
आता कालची एस्टरडेची कमेंट आहे. रडू नको ग, रडू नको ग. तर चला आता मेसेज वाचूया.
बाजी, तुझं हे असं सारखं सारखं कातरणं तसं त्रास देते. असं वागू नको देवा बाजी. खूप अपेक्षा आहे राव तुझ्याकडून. तूच असं करशील तर आमच्या स्वप्नांचं काय? खूप रडवतोस लका तू. सारखं बाहेर जातोयस, याला काय अर्थ आहे का? सरळ पळ की एकदाचा. शेवटच आता शेवटचं बोलतो, इथून पुढं सरळ पळाला पळालास तरच कमेंट करणार बघ. आता काय ते तुझ्या हातात आहे. तुझ्यावर ना मला एक मराठी गाणं सुचतंय बघ, आदर्श शिंदे यांनी गायलेलं नजर काढ देवा ह्या गाण्यातील एक कडवं. पुन्हा तीच आस, पुन्हा तोच घाव, पुन्हा तेच बगरे मोडलं काळजाच गाव. माझ्या काळजात कायम एक घर आहे. तू माझ्या आयुष्यातला पहिला आणि शेवटचा नंदी तूच आहेस. तुला कोणी काही बोललेलं डायरेक्ट काळजाला लागतं रे. बघ बाळा, पळ एकदा शिस्तीत, सरळच पळून शेवट कर बस, बाकी काही नको. मी धर्मराज चव्हाण. बाजी म्हणजे काळजाचा विषय. आणि धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
म्हणजे एवढं तुम्हाला वाटतंय. त्यांनी म्हणले मेसेजमध्ये की दादा हे सगळं माझे शब्द बाजीला सांगा बर का, तुझा चाहता लय रुसलाय म्हणा. मी ही मी ही कमेंटमध्ये सांगितलेलं बाजीला अगदी काळजाच्या अंतकरणाने. म्हणजे त्यांनी प्रत्येकाला रिप्लाय दिला की मी ही काळजाच्या अंतकरणापासून सांगितले बाजीला.
हां,
आणि अजून एका दादांनी कमेंट केल्या ती तुम्ही पण वाचा. तर मी आता ती तुम्हाला वाचून दाखवते. तर प्रदीप प्रदीप हा युट्यूबला आल्या,
हे यूट्यूबला आल्या हा नाही, आणि भरपूर असे कमेंट आले ते छान छान, कारण आपण एक दिवस वाचून दाखवू सगळ्याच.
तर त्यांची आयडी आहे प्रदीप प्रदीप नावाने. प्रत्येक नंदी त्याच्या आयुष्यात एकदा तरी मालकाचं नाव निघेल असं काम करून जातो, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही काम नाही. सोशल मीडिया म्हटलं की लोकांचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह विचार असणारच. बऱ्याच गाडी मालकांना या अडचणी सरासरी येतात. फरक एवढाच की आपलं सोशल मीडिया असल्यामुळे या गोष्टी दिसतात, त्यांच्या दिसत नाहीत. बाजीने जे बाजीने जे शिकवलं ते तुम्हाला आयुष्यात कोणी शिकवलं नसेल. मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी त्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आई वडील मुलांना त्यांच्यापासून दूर करतात, हॉस्टेलमध्ये ठेवतात, ते जीवापाड प्रेम करतात तरी सुद्धा. त्यामुळे बाजीसाठी सुद्धा योग्य तो निर्णय घ्या. बाकी दादा हे विसरू नका की रायबासाठी तुम्ही या क्षेत्रात आला आहात. त्याला शिस्त आहे, सरळ पळतो, सुट्टीला दमवत नाही, फिटनेसमध्ये आहे. आता तुम्ही जसं घडवणार तो घडणार. लागा तयारीला.
लागतोयच तयारीला आता.
<laughs> दो
बाबऱ्या, रायबा, ब्रह्मा आणि हे आपल्याला दमवणारे सगळ्यांचे चाहते आणि लाडके रा झोपून आणि ऐकतोय.
आता तुम्ही हॉस्टेलला जाणार आहे का? हॉस्टेलला जायचं असलं तर सांग. झोपून येते, झोपून येते. हं, रडला बाजी.
मग चला, मला जायचं आहे, कार्यक्रम आहे एक तिथं.
जावा जावा बाळा, आता तरी सरळ कर बाबा. किती अगो पिल्लू डोले झाकून बघतो. ओ बाबल्या, ए बाबल्या,
आणि हे ब्रह्मा <laughs> एक दिवस व्हिडिओ करून दाखवतो स्पेशल की मैदानात ब्रह्मा कसा करतोय ते.
हा
खरं धरायचं कोण,
तुम्ही
मी पण धरलेलाच की. परत किती दावे टाकले माहिती आहे? चार दावे टाकल्या त्याला.
हा एवढी दावी घेऊन जाता तुम्ही काय?
आणि कशाला घेऊन गेलेलो याचं काय माहितीच नाही ना, ह्यो काय करतोय तसं तिथं. जेवढं पब्लिक बोलतं ते मालक म्हणलं, जेवढं पब्लिक बोलतं तेवढं ॲग्रेसिव्ह होतं. म्हणजे
तेव्हा नाही देवळात नेलं, लय बारकी पोरं बघितलं लागला तिथंच
ॲग्रेसिव्ह म्हणजे काय, तापतो पळाय तिथला वगैरे असं.
पळायचंच आहे त्याला नुसतं.
चला, आणि तब्येत पण झाली छान आपली ब्रह्माची. सगळी मग तुम्ही ब्रह्माकडे का लक्ष दिलेलं नाही, तरी आपण शेअर केलेलं नव्हतं कधीच, आज पहिल्यांदा शेअर केलंय ते. ते रूप रो रूप अजून डोळ्यापुढं माझ्या तसं दिसतं, कारण ते पोरगं आपलं जोडीदार आहे ना मित्र, ते जर अंगावरती पाय पडला असतं तर डोसकंच फुटलं असतं त्याचं. म्हणून
ही जरा एकदा हात लावू दे, नाहीतर साहेब इकडे रुसतेत आमचं. तुम्हाला नाही माहीत होय की नाही? आ पुन्हा लुशालुशी फुगाफुगी नको. हो दुष्ट बाय
दोघं जण भांडते आणि दोघं एकमेकाला चिटकून बसते ते.
नसते ते. तिकडे राधा मॅडमच्या तर टनाना उड्याच आहे त्या बाई. होय र, तू जरा बाजीला सांग की सळा पळ, आपण दोघं मैदानात पळूया, मी हाय काय टेन्शन घेऊ नको, मी हाय म्हणा तुझ्यावर, मी सळा पळतो तू पण सळा पळ, असं काय तर बोला.
<laughs> मेन मोरके घेऊ, मेन मोरके आपल्या दावणीत लोड घे, <laughs> मालकाला लोड घ्यायला लावतील.
मरक्या निवांत आहे. <laughs> ही बघा बरं पिल्लू, कुणी शिकवलं याला पळ सळा वाकडा सरळ पळ.
चला
बाजी पण सळाच पळत होता की.
काय आहे बघ अजून आपलं काय म्हणते ते नशीब लक.
लक बाळा बाळा मी मी जाते रे, जाते आता जाते म्हणजे डोळे झाकलं चिंगे.
हा चला, तर आम्ही सकाळी सगळं भैयानं टेप लावला, इथं टेप ठेवला मी. तर आम्ही सकाळी सगळं आवरून वगैरे झालेलं, म्हटलं दुपारी घरी होतो जरा, म्हटलं जरा विश्रांती घ्यायची. तेव्हा एक आर्मी दादा इथे, आर्मी दादा म्हणजे कोण ध्यानात आलं का? आयला हिला का कायला काय येऊ अवघड केस झालेला काय हिन काय किती गरीब होताला काय आता पलीकडे पण जाय आता भ्या वाटतंय. तू कसा आलास हो का बाबा? आम्हाला छप्पन वाटायचं. चल फॉलो कर, चल तिकडे बाबऱ्या. मला मारण ती आळशी झाली का आता सगळी बैल. सर सर हो दिना झाला येऊ पाठीमागं पण जाऊन दिना झाला. हाय हाय तुला काढायला मैदानात <laughs> चालतंय, काढता का नाही मैदानात? चला बाजी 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 जाऊया जाऊया. आता थांब केला का मेन काम करायचं आपल्याला. सर सर बाबऱ्या भाई जरा हे कर त्याला. हा वाचलो. आणि हे आपले रायबा शेठ, तुमचं काय तुम्ही शान आहे. हे रायबा कसं क कळतं मारणार आहे लगेच लक्षण कळतील.
याला लवकरच फटकं मिळतील मला वाटते डेपुटी साहेबांचं.
तर का तेच ना
हा साहेब मारणार. डेपुटी म्हणजे बंधुराज माझं, त्यांना खपत असलं बादा बादा बद असते, खरं आपण नाही मारत.
मारणार. हा, फोन.
अरे ते आपण झऱ्यात <clears throat> Nandi घातलेला का
हा
झऱ्यात बाजी बाजीवर घातलेला, त्यांचा पण बाज्या, त्यांचा बाज्या आणि आपला बाजी.
हा हा तो धऱ्यात ना होय गोड
हा सॉरी सॉरी वडूजमध्ये वडूजमध्ये त्यांचा फोन आलेला की त्यांचा एक दुसरा नंदी आहे, शिवा का काहीतरी नाव आहे, सेम असा करतो, सेम सेम, काही फरक नाही म्हणलं काही.
हा हा असा करतो. हा
मग काय त्यांच्या डोक्यात आलं, कारण ते आर्मीत आहेत आता ड्युटीवर, तिथनं त्यांनी व्हिडिओ कॉल करून सांगितलं की बाजीला असं असं चोळा. आता बाजीला काय करा आपण टाप देऊ, टाप घालूया आणि वशिंडा बसून असं करा खालीपर्यंत हे करा असं मोठीनं.
हा हा
मला म्हणजे व्हिडिओ कॉल करा, वाटल्यास मी सांगतो तुम्हाला.
हा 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 हा
ये टाप घालूया, त्यात व्हिडिओ कॉल करा दादा संध्या. आला कुठं आहे ते बहुतेक काश्मीर, कुठं आहे ते ड्युटीला कोण असतात जम्मू काश्मीरमध्ये आहेत का कुठं आहेत.
हा
चला हे एक प्रयत्न करून बघूया. म्हणजे त्यांचं काय झालं, चमकल्याला ते कळालं त्यासनी, हे ते त्यासनी कळालं की चमकला आहे, म्हणजे ते असं मुठीनं चोळत नेलं का नाही, पाय उचलायला लागला, असं लपकायला लागलं.
हं,
सेम सेम म्हणजे बाजी घेत असं करतोय, पुढं जातोय एकदम, सुट्टी चांगली म्हणजे होते, सगळं होतंय आणि बाहेर जातोय.
हा हा हा.
मग आता त्यांनी चोळाय बोलवलंय, आपण बघ कळते तुला, कळते का अशी मोठ वाढलं टाप घे
बघ खाद्य घालूया का या तिघासनी?
मग परत बघा काय.
अं, म्हणजे या तिघासनी घालूया.
हां
म्हणजे यांचे एक दोन पाठी मोकळी शिल्लक झाली, पुन्हा त्या दोघांनी घालायचं असं.
नाही हे जर बघ्या म्हणजे ते ते सगळ्याच ठेवे लागे सुराला भैया बिंदात जाऊ नको बरं, काही भरोशाचं नाही.
तेव्हा मार जरा दिला पाहिजे होता, नाही लय करेल पुन्हा बसायला बोलावं.
हा आईची आम्ही हिच्या आला का बरं पाण्याचा राहिला
झालं कमी ते.
तरी पण शेक घे.
ती गाठ आहे का तेवढी इंजेक्शन आहे का?
हां ओ बाजी आलो बघा, चोळा आहे तुम्हाला. त्या दादासनी व्हिडिओ कॉल करतो केला व्हिडिओ कॉल. नमस्कार
नमस्कार दादा.
दादा, कुठं आहे तुम्ही ड्युटीला?
ड्युटीला येत ना पीओके पाकिस्तान बॉर्डर.
पाकिस्तान बॉर्डरमध्ये आहे. व्हिडिओमध्ये दाखवतोय बरं का,
हे काय बघा, बर्फ चालू आहे बघा.
बर्फ चालू आहे. हो की राव, तर हे बघा.
लय बर्फ पडली जाम बघा. जाम म्हणजे बर्फ हटवायचं मुश्किल आहे इथं.
हां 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 आयुष्यपूर.
चालूच आहे आता बर्फ बघा हे सगळे. पोस्टवरची हटवली तेवढी इथली बघा.
हां हां हां
हा.
तर हे दादा आहेत बघा पीओकेमध्ये पाकिस्तान बॉर्डर.
जाम बर्फ आहे.
दादा व्हिडिओमध्ये दाखवायला लागलो, चालतंय ना?
हा
व्हिडिओमध्ये दाखवायला लागली, चालतंय ना का?
काय ना दाखवा त्याला काय एवढं.
हां हां
तिचा बैल आहे पुढे बा फरार होते. हा तिथनं वरनं खाली उडवा.
हां आधी टाप घाल, टाप घालतो आधी.
कशी तिथं.
ही फुगल्या का दिसतंय बघा इथं नसा त्याच्या.
हां हां.
कुठं ही?
हा हा तीच तिथनं दाबत नाही वरनं खाली. हा तिथनं जोरात मोठी दाखवून
तिथनं काय? हां हां.
आलतोय बघतोय बघा कसा करतोय ते.
जरा हे करतोय का नाही टापमुळे काय कळलं ना काय भैया?
तापमुळे ते कळणार पण ती ती तीच आहे ना ती तिथनंच हे झालं बघा ती पड्याला साईडनं मी झाला असेल बघा ती.
हां.
तीच बघा अंग दाबतोय बघा, दाबतोय अंग तुमच्या ते
पलीकडची साईड बघू दे का?
हा
नाही काय म्हणजे एवढं हे नाही लपकत नाही काय नाही. नाही.
पडायला साईडनं बघा बरं अंग टाकतोय ना बघा ते अंगावर.
हां हां म्हणजे अंगावर पडतोय.
नाही नाही लसत नाही म्हणून तोडून घेऊया बैल दादा.
ते नसा त्याच्या हे झालेली आहे त्या बघ. हलतोय बघा ते मागं सरतोय कुठं नाही तो थोडा आहे त्याचा पक्का फॉल्ट बघा.
हां हां मग एकदा चोळून घेतो जरा हे करतोय.
चोळाय का हजार एक रुपये जातात पण चोळ्याला फायद्याचा, त्याची मालिश बी होऊन जाईल.
हो हो पलीकडची साईड बघ बरं भाई.
कारण हिथं आणि आणि मागणं बी ती चोळणारी चोळते बघा, त्यांना लय भारी समज ती करते ती हा ती करतोय बघा ती.
हां हां जरा हे कर बरं भाई, त्याचा दाव सोड इसनीचा. हा हात हात काढ म्हणलं. नाही काय पलीकडची साईड घे बरं. तुमचं कधी हे करणार आता? उद्या?
आमचं माझं उद्या चालू आहे, उद्या करायला माझा प्लॅन चालू आहे, पण आता घरी काम आहे कसं आहे त्याला पण भावाला काय माहिती.
हां हां
ही इथं इथं नाही वशा पुढनं पुढे घ्या हात पुढे.
तिथनं.
तिथनं काय
हा तसाच खाली इकडं तिरका वाढायचा ते नस तिथनं लागते वारी. आणि तिथं एक नस आहे बघा, ती हात गेला इथं खाली वा.
हां हे
हा तिथली नस पकडायची, वर घ्या वर हात वर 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 घ्या वर अजून थोडा तिथे वर घ्या वर वर थोडी वर.
हे
हा तिथं जोरात मुठ जाका मुठ मोठी नस गावती ती बघा तशी. खाली माग सारा थोडा हात थोडा. हा ती नस गावती बघा ती.
हम्म, हे काय की.
गावली काय?
हम्म.
ती बघा तीच तीच नस बघा तेवढ्या तसल्या त्या मोठ्या नस नाही होत.
नाही काय लस नाही.
हा असा पाठीमागं बघू दे का?
पाठीमाग आता आपल्याला पाठीमाग ते बी कसं त्यांनी सगळं पुन्हा चोळत मागं नेते ते सगळं.
हो ते कळायला पाहिजे.
हां हां बरं आता बाई तुझी नस धरलीस का नाही? ती पलीकडची नस धर बरं, कळते आपल्याला.
त्यात नसल चोळते ते बघा, तीच नस आहे ना ती फुलल्या त्याच नसन चोळते ती जाम ते.
हां हां आता तर काय हो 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 या बाई.
हलवतोय बघा ती नस आहेत ना बघा.
हां हां
तर भरल्याशिवाय ते तसं करत ते हे करणार नाही, ते चित्राप तसं नाही काय करणार.
ती मगाशी झालेली तशी खाली झालेली जरा. हा हा तिथं
नाही, तेव्हा असा उभा होतो.
हाय, हा बरोबर आहे.
भरला असणार पक्का त्या साईडवर मला वाटतं.
जरा जरा लपाकतो तिथं. हा ती जरा वर, जरा वर, हा तिथं.
ठीक आहे, नस नस लागते, ठीक आहे.
हा दाबर.
थोडा थोडाफार हे करतोय ना त्यात का तिथं आहे ना नक्की असं त्याला काय नाही वाटत, पण ज्यावेळी जोर लावल का नाही ओके दुखत असणार आहे बघा.
हा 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 मग त्याला जरा जोरात एकदा जोरात ट्राय कर बरं. हा तसं, हा तसं माराय बघतोय.
मारा.
हा तसं आता चोळ्यालाच का नाही? हा तसं, हा तसं जरा माराय बघते, तसं केलं की. चालतंय.
बरोबर आपण काय वाटतं आपल्याला, आपण पळवाय बघतोय. लागला नाही एकदा मग सोडत नाही बघा तुम्हाला.
हा. दोन
एकदा लागायला लागला मग बघा कसं हे ते. ते आपले खेळ होते जरा त्याच्यामुळे.
अहो येऊ नुसता जरा जरी पळाला साळला तरी काय विशेष करल येऊ काय कर.
हे बैल लय बेकार पळतोय, त्याचा पळ लय वाईट आहे. फुलल्या अंगाला तर असा उकारतोय ना.
होय.
ते चोळून घ्या खरंच तुम्ही पुढं चोळून घ्या, बैल लय पळणार आहे. खोटं नाही सांगत तुम्हाला.
बर बर लावतो त्यासनी फोन, काय म्हणते बघ की.
हा दाव काय जवळ माहिती येते येऊन जाते, पण खरंच लय बैल चांगला आहे.
नाही नाही, घेतो घेतो चोळून एकदा एकदा ट्राय करतो की.
हो हो चालतंय.
चालतंय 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 दादा, जय हिंद.
हा ओके, जय हिंद, जय हिंद.
चालतंय, ठेवू का?